शुटींग बाॅल या खेळास मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील: संग्राम देशमुख. कवठे महांकाळ शहरात पारिवारिक सदिच्छा भेट प्रसंगी. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, पुणे विभागीय पदवीधर मतदारसंघाचे अभ्यासू नेतृत्व, शुटींग बाॅल खेळाडूचे राष्ट्रीय संघटक व भाजपाचे कुशल नेते संग्राम देशमुख यांनी कवठे महांकाळ शहरात पारिवारिक सदिच्छा भेट दिली. राष्ट्रीय व राज्यस्तरावर शुटींग बाॅल या ग्रामीण भागातील प्रसिद्ध अशा खेळाकडे शासनाचे दुर्लक्ष झाले आहे. राज्य व राष्ट्रीय पातळीवर शुटींग बाॅल खेळाची व संघटनेची नव्याने बांधणी करण्यात येत आहे. सर्वच भागात चांगला प्रतिसाद मिळत आहे. शुटींग बाॅल या खेळास क्रीडा विभागाची संलग्नता, मान्यता व दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची ग्वाही शुटींग बाॅल असोसिएशनचे प्रमुख संघटक संग्राम देशमुख यांनी ठिकठिकाणी बोलताना व्यक्त केली आहे. कवठे महांकाळ येथील हिंगगावचे राष्ट्रीय खेळाडू प्रभाकर सपकाळ व राज्य खेळाडू जयसिंग सपकाळ यांच्या निवासस्थानी भेट देऊन सपकाळ परिवाराचे सांत्वन करण्यात आले. क्रीडा शिक्षक प्राध्यापक जी ए मुजावर यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. सामाजिक कार्यकर्ते व क्रीडा संघटक प्राध्यापक राजाराम पाटील यांच्या कवठे महांकाळ येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी पाटील परिवाराच्या वतीने भाजपाचे नेते संग्रामसिंह देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. कवठे महांकाळ तालुक्यात मित्र परिवार मोठ्या प्रमाणात आहे. संपर्क ठेवून बांधणी करण्यात अग्रेसर राहण्याचा विश्वास संग्राम देशमुख यांनी व्यक्त केला. पदवीधर निवडणुकीत संपर्क कार्यालय असलेल्या कवठे महांकाळ येथील सुरेश कुलकर्णी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस सुमित कुलकर्णी यांच्या कार्याचे कौतुक करण्यात आले. यावेळी भाजपाचे संघटन, शुटींग बाॅल खेळाची बांधणी करून भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संपर्क वाढविण्याचा विचार व्यक्त करण्यात आला. सुरेश कुलकर्णी यांनी स्वागत केले. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या कवठे महांकाळ येथील मित्र परिवाराच्या सदिच्छा भेटीवेळी कवठे महांकाळ तालुक्यातील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी भाजपा प्रज्ञा आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजाराम पाटील, भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आझम मकानदार, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस सुमित कुलकर्णी, चारुता सागर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक आबासाहेब शिंदे, प्राध्यापक गौस मोहम्मद मुजावर, सांगली भाजपाचे अल्पसंख्याक उपाध्यक्ष सद्दाम मुल्ला, प्रतीक शिंदे आदीसह मान्यवर उपस्थित होते.